पुढे नेमकी केली जाईल कारण की काँग्रेस आणि त्याच्यामुळे हा पराभव समोर आलेला आहे समन्वय एक लक्षात घ्या राजकारणामध्ये किंवा संसदीय लोकशाहीमध्ये निवडणुका होत असतात निवडणुकांच्या संदर्भात जय पराजय होत असतात निवडणुकात हार जीत होत असते पण गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्ष निवडणुकीत उतरल्यापासून म्हणजे आताचा भारतीय जनता पक्ष या निवडणुका आणि निवडणूक यंत्रणा ही लोकशाही पद्धतीनं त्या लढल्या जात नाहीत त्या सैतानी किंवा हैवानी पद्धतीनं लढल्या जातात की आम्हाला जिंकायचंच आहे आम्हाला हरवायचंच आहे आम्हाला विजय कोणत्याही परिस्थितीत खेचून आणायचाच आहे त्यासाठी मग साम दाम दंड भेद अर्थ सगळे गोष्टींचा वापर केला जातो मतदार याद्यातला घोटाळा आपण महाराष्ट्रात पाहिला तोच आपल्याला दिल्लीमध्ये दिसतोय तो सुद्धा बिहारमध्ये दिसेल तोच हरियाणामध्ये दिसला पण या सगळ्याचा आता बाऊ न करता की आम्ही ह्यामुळे झरलो त्यामुळे झरलो पुढल्या लढाईसाठी आपण आम्ही सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं हा गर जनतेनं दिलेला संदेश आहे महाराष्ट्राच्या निकालानंतर दिल्लीनं जो निकाल दिला तो काँग्रेस आणि आप एकत्र लढले ते निकाल वेगळा लागला असता हे आकडे सांगताय आता लढायचं सा की एकत्र यायचं ही भूमिका सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे नाहीतर मग जे चाललेलं आहे केंद्रामध्ये किंवा राज्य राज्यामध्ये एकतर्फी त्याला आपण सगळ्यांनी मिळून मान्यता दिली पाहिजे पण हा त्यातून देश टिकेल का लोकशाही टिकेल का विरोधी पक्षाचा आवाज राहील का या गोष्टींचा विचार करण्याची वेळ आता आलेली आहे मग अण्णा आजारे काय म्हणतात त्याला काय अर्थ राहिलेले नाही अण्णा अचानक जागे होतात मोदी काळामध्ये किंवा महाराष्ट्रात इतके घोटाळे झाले इतका भ्रष्टाचार झाला इतका अनाचार झाला लोकशाहीवरती हल्ले झाले तेव्हा आमच्या अण्णा आजारे कधीच त्यांनी हालचाल केली नाही पण त्यांना दिल्लीतील केजरीवालच्या पराभवाने एक आनंद झालेला आहे हा दुःखद आहे त्यांच्या चेहऱ्यावर जो मी आनंद पाहिला काल अत्यंत अत्यानंद होता त्यांच्या चेहऱ्यावर तो लोकशाहीला मारक आहे केजरीवाल आणि अण्णा हजारे यांनी एक मोठं आंदोलन उभं केलं होतं आणि अण्णा देशाला त्यामुळेच माहीत झाले हे सुद्धा तितकंच खरं आहे पण गेल्या बारा वर्षामध्ये या देशामध्ये अशी अनेक संकटं आली देश लुटला जातो आहे देश विकला जातो आहे एकाच उद्योगपतीच्या घशामध्ये देशाची सार्वजनिक संपत्ती घातली जाते भ्रष्टाचारांना भाजपमध्ये पवित्र करून घेतलं जात आहे ज्यांच्यावरती अण्णा आजार्यांचे आरोप होते असे सगळे भ्रष्टाचारी आज भारतीय जनता पक्षामध्ये आहेत अण्णा आजारांना त्याच्यावरती आपलं मत व्यक्त करावं असं वाटत नाही यामागचं रहस्य काय आहे केजरीवाल हारले निवडणुकात हारजित होते तो पराभव केजरीवालने पण स्वीकारलेला आहे पण त्याचा आनंद जर अण्णा हजारे यांच्यासारख्या लोकांना किंवा केजरीवाल हरल्याचा आनंद काँग्रेसलाही झाला असेल तर मला त्याचं दुःख वाटतंय कारण केजरीवाल जरी हरले असले तरी भारतीय जनता पक्ष विजयी झाला नरेंद्र मोदी विजयी झाले अमित शाह विजयी झाले ज्याने या देशाच्या लोकशाहीचा खड्डा खांडलेला आहे आ मग तुम्ही कशासाठी लढताय आम्ही खुर्चीसाठी लढत होते मग तुम्ही कशासाठी लढताय त्याच खुलासा तुम्ही जनसेवेसाठी लढताय आणि बाकी सगळे खुर्चीसाठी लढत आहे हे सरकार महाराष्ट्रातलं म्हणजे वेढ्यांची जत्रा आहे मी आधी सांगितलेलं आहे त्यांना विजयाचा हँग ओव्हर झालेला आहे उतरत नाही अजून अहंकार आहे निदान देवेंद्र फडणवीस यांनी तरी संयमानं बोललं पाहिजे या राजकारणामध्ये जे आलेले आहेत निवडणुकीच्या ते खुर्चीसाठी लढत असतात आणि मुख्यमंत्रीपदाची खुर्ची, मुख्यमंत्री खुर्ची गेल्यावर तुमचा चेहरा कसा काळा ठिक्कर पडला होता आणि तुम्ही कशी निराश होतात हे आम्ही पाहिलंय आणि आताही मुख्यमंत्री पद मिळालं नाही म्हणून तुमचे एक उपमुख्यमंत्री कसे काळवंडलेल्या तोंडाने फिरतायत रुसून बसतायत हे आम्ही पाहतोय खुर्चीची लढाई तुम्ही सुरू केलेली आहे विरोधी पक्षाचं जनते काम जनतेचा आवाज बनवून काम करणं हे आहे देवेंद्र फडणवीस यांनी अमित शाह काय बोलतात देवेंद्र फडणवीस काय बोलतात आता तुम्ही हे किती वेळा विचारणार त्याला एक मोठा काळ उलटून गेलेला आहे जर दिलेला शब्द पाळला असता अमित शहानी तर मला असं वाटतं की पुढली सगळी घडामोडी आहेत त्या घडल्या नसत्या दोन हजार एकोणीसला आणि देवेंद्र फडणवीस जे बोलत त्यांनी हॉटेल ब्ल्यू सीमध्ये जी पत्रकार परिषद अमित शहाच्या उपस्थितीत झाली त्यात त्यांचं जे सुरुवातीचं निवेदन आहे ब्ल्यू सीमधलं ते त्या अजूनही यूट्यूबवरती किंवा अन्य माध्यमावरती उपलब्ध आहे त्यात त्यांनी आपण काय बोललो होतो भारतीय जनता पक्षाच्या किंवा युतीच्या वतीनं ते स्वतःच केलेलं निवेदन स्वतः ऐकावं म्हणजे हे किती खोटं बोलत आहेत हे त्यांना स्वतःला कळेल दोन हजार एकोणीसच सोडून द्या आम्ही पवारांबरोबर किंवा पवार साहेबांबरोबर काही चर्चा केली असं म्हणता आधीच मग दोन हजार चौदाला काय झालं होतं ह्याचं उत्तर द्यावा दोन हजार एकोणीस सोडून द्या दोन हजार चौदा साली काय झालं होतं की ज्याच्यामुळे भारतीय जनता पक्षानं आमच्याशी युती तोडली तेव्हाही अमित शाहच होते तेव्हाही देवेंद्र फडणवीस होते आणि तेव्हाही तुमचे ते कोणीत्रे ओम माथुर होते इथे का तोडली दोन हजार एकोणीस नंतर बघू दोन हजार चौदाला हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या निधनानंतरची पहिली निवडणूक होती महाराष्ट्र दुःखात होता तरी तुम्ही शिवसेना प्रमुख नाहीत या आनंदात तुम्ही ज्या निवडणुका लढवल्यात ते काय होतं तेव्हा तर ते शरद पवार साहेब नव्हते ना पण तेव्हा काँग्रेस नव्हती आमच्याबरोबर आम्ही तुमच्याबरोबरच होतो देवेंद्र फडणवीस मी यांना परत परत सांगतो त्यांना विजयाचा हँग ओव्हर झालाय किंवा त्यांना विजयाचं डिप्रेशन आलंय लोकांना पराभवाचं डिप्रेशन लोका ये येतं ह्या लोकांना विजयाचं डिप्रेशन आलंय आणि हे डिप्रेशन एवढंच जाईल असं मला वाटत नाही कोण असं म्हणत आहे म्हणूयात ऑपरेशन वगैरे आम्ही बोलून दाखवत नाही मिळाले आले आणि आमच्या माणसांना वाचवण्यासाठी आम्ही असं आहे की बघा त्यांचं ऑपरेशन कधी होईल अमित शहा कडून ते त्यांना कळणार नाही त्यांना कधी घेतलं जर ऑपरेशन थिएटरला आणि काय त्यांचं काय कापलं जाईल हा ते त्यांनाही कळणार नाही सोडून द्या म्हणावं चल आपको हिंदी में कुछ कुठे तो बोले तो चार हजार ये दोनों की जिम्मेदारी है सिर्फ कांग्रेस की जिम्मेदारी नहीं है कांग्रेस एक राष्ट्रीय पार्टी है उनके लोग भी चाहते हैं चाहते होंगे कि हमारा भाई कोई दिल्ली प्रदेश में जगह हो हमारी कोई सीटें यहाँ लड़ना चाहिए अस्तित्व के लिए तो ये आम आदमी पार्टी और कांग्रेस पार्टी दोनों की जिम्मेदारी है कि बैठ कर नहीं है कांग्रेस एक राष्ट्रीय पार्टी है उनके लोग भी चाहते हैं चाहते होंगे कि हमारा भाई कोई दिल्ली प्रदेश में जगह हो हमारी कोई सीटें यहाँ लड़ना चाहिए अस्तित्व के लिए तो ये आम आदमी पार्टी और कांग्रेस पार्टी दोनों की जिम्मेदारी है कि बैठ कर सीट शेयरिंग या क्या करना है क्या नहीं करना उस बारे में बात करनी चाहिए थी एक दूसरे के साथ आपने अलग अलग चुनाव लड़के दोनों को दोनों हार गए ये मुझे लगता है देश के साथ घात हुआ है देश के साथ उमर अब्दुल्ला जी का जो बयान है मैं उससे सहमत हूँ हम भी यही कहते रहे लड़ते रहो और मोदी को मोदी जी को भाजपा को विजय करते रहो हम लड़ेंगे ये तो चाहते हैं बीजेपी हम आपस में लड़ते रहे और उसका फायदा बीजेपी के हो या अगर ये ज्ञानी लोग समझते नहीं है राजनीति के जो ज्ञानी लोग हैं सब चाहे केजरीवाल जी उनकी पार्टी हो चाहे कांग्रेस की पार्टी हो अगर आपको आनंद होता है किसी को कि केजरीवाल जी हार गए या कांग्रेस को एक भी सीट नहीं मिली खाता नहीं खुला ये अगर हमको उसका हम खुशी व्यक्त करते हैं तो ये लोकतंत्र के लिए अच्छी बात नहीं है मैं बार बार कहूंगा उद्धव ठाकरे भी कहना है हमारी पार्टी के कि जब तक हम लड़ते रहेंगे तब तक हम तानाशाही का पराभव नहीं कर सकते उनको हम पराजित नहीं कर सकते या अगर हम नहीं समझ पाते तो हम राजनीति नहीं करनी चाहिए देश में तो देखिए भारतीय जनता पार्टी का कोई फ्यूचर नहीं है ये जो है ये सुजन है कोई एक्सीडेंट होता है तो अपना बॉडी सूज जाती है अरे बाप को लगता है क्या बॉडी बढ़ गई उसकी ये सुजन है ये ईवीएम से है या पैसे से है दहशत से है ये टेम्प्रेरी है ये पीरियड जाना चाहता है जाना चाहिए अब दस साल हो गए अभी आने वाले दिनों में धीरे धीरे सूजन उतर जाएगी इस देश को हम सब लोग जो है अपोजिशन में जरूर आगे लेकर जाएंगे आज हम सत्ता में नहीं है लेकिन जनता की आवाज उठाते रहेंगे इंडिया ब्लॉक है और रहेगा और मजबूत करेंगे अभी तो करना ही पड़ेगी ना आत्मचिंतन तो करना ही पड़ेगा अगर आप चिंतन नहीं करना चाहते आत्मचिंतन नहीं करना चाहते तो आप राजनीति छोड़ दीजिए अपोजिशन थँक्यू मराठीला प्रश्न आहे मध्ये मत्स्य जोड मध्ये आरोपीला अटक होत नाही दुसरीकडे धनंजय मुंडे यांचा राजीनामा जर आरोपीला अटक होत नसेल तर देवेंद्र फडणवीस जे सतत तवा तावाने बोलतायत कोणालाही सोडणार नाही हा कायदा सगळ्यांसाठी समान आहे कुठे बोलतायत ना एक साधा गुन्हेगार त्यांना पकडता येत नाही गृह खात्याला त्यांच्या गृहमंत्री म्हणून तर तुम्ही बीड मध्ये जाऊन हार तुरे कसले स्वीकारताय सत्कार कसले करून घेताय सुरेश धस आणि देवेंद्र फडणवीस यांचे हात मिळवणे मनोज जरांगे पाटलांना चॅलेंज जे उभं केलं आहे जरांगे पाटलांनी त्यांचा जो विषय आहे तो मागे टाकण्यासाठी सुरेश धस यांना पुढे आणलंय का ते बोलतायत कृतीचं काय सुरेधश धस नक्कीच नीट बोलतायत विषय मांडतायत पण त्यांचे जे बॉस आहेत देवेंद्र फडणवीस हे खरोखर कारवाई करू इच्छित आहेत का मुख्य आरोपीपर्यंत पोचतायत काय आहे लोकांना काय तुम्ही बीडच्या किंवा राज्याचा मूर्ख समजलात का नाही ना आमच्या दारामध्ये पोलीस येतात आम्हाला घेऊन जातात आमच्या कार्यकर्त्यांना आणि जे आरोपी मुख्य आहेत संतोष देशमुखचं कुटुंब वणवण फिरताय ना अजून तुम्हाला दिसत नाही गृहमंत्री म्हणून हे सुरेंद साहेबांनी जे आमदार आहेत भारतीय जनता पक्षाचे परवा एकमेकांवरती जी फुलं उधळली बीडमध्ये हे महाराष्ट्राने पाहिली तेव्हा लोकांना वाटायला लागलं त्यांचं काय ठरवून चाललंय की काय <laughs>